आज सकाळपासून राहून राहून मला सारख्या या ठिकाणी वहिनी बसल्या त्या प्रकारे मला मासाहेब बसलेल्या दिसतात मासाहेब बसलेल्या दिसतात अशाच बाळासाहेब बसायच्या अशाच बसायच्या व्यासपीठावर एका बाजूला धगधगता अग्निकुंड असायचं एका बाजूला बाळासाहेबांच्या रूपानं जमबाग्नी ही तळपत असायची आणि दुसऱ्या बाजूला याच चंद्राप्रमाणे शांत अशा समोर महासाहेब बसलेल्या असायच्या में मी या ठिकाणी रश्मी बघितलं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर शांत सैमई संयमी मी रश्मी वहिनीना बघितलं उद्धव साहेबांच्यावर एवढी मोठी शस्त्रक्रिया झाली जीवघेडी शिस्तक्रिया झाली तरी सुद्धा कुठेही चेहऱ्यावर नर्वस्ता न दाखवलेल्या वहिनी मी बघितल्या आदित्य ठाकरेंच्या नाना तऱ्याचे आरोप त्या काळामध्ये झाले होते पण कुठे हे वहिनी डगमगल्या नाहीत त्याही वेळेला शांत चित्तानं वहिनी त्या ठिकाणी आपला नित्य कार्यक्रम करताना मी बघितला आणि म्हणून वहिनीना माझी विनंती आहे की मला मगाशी काही जी पूर्व विदर्भामध्ये आता पक्षानं माझी नेमणूक केली आहे त्या पक्षाच्या वतीनं त्या महिलांच्या वतीनं काही महिला मला भेटल्या होत्या त्यांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही वहिनीना साकडं घाला आणि वहिनीना बाहेर पडू द्या वहिनी जर बाहेर पडल्या वहिनी बाहेर पडायला पाहिजेत का पडायला पाहिजेत मध्यंतरी या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्या सहभागी होती वेणुताई शरद पवारांच्या सहभागी होती प्रतिभाताई पाटील शंकरराव चव्हाण यांच्या सौभाग्य होती विलासराव देशमुखांच्या सहभागी होती वैशालीबाई देशमुख अशा काही माजी मुख्यमंत्र्यांच्या पत्नींच्या यादीमध्ये जर त्याच पत्नींच्या बरोबरीनं विनम्र जर कोण असतील तर त्या रश्मी ठाकरे असतील असा एक लेख आला होता एक आदर्श पत्नी म्हणून एक आदर्श माता म्हणून एक आदर्श गृहिणी म्हणून आणि एक आदर्श राज्यकर्त्याची पत्नी म्हणून तुमचा त्या यादीमध्ये नाव आलं होत आणि म्हणून वहिनी आता बाहेर पडायची वेळ आली आहे बाहेर पडायची वेळ आली आहे विश्वासघात झालाय विश्वासघात झालाय आपल्या पक्षप्रमुखाला भर गादीवरून खाली ओढलय अशा वेळेला पाहिजे येण्याकरता सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे असं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे आणि त्याच्याकरता हे शिबिर त्याच्याकरता ही सभा निर्णायक ठरेल आणि ज्याने ज्याने गद्दारी केले ज्याने ज्याने विश्वासघात केलाय त्यांना या देवभूमीमध्ये राजकीय दृष्ट्या गाडल्याशिवाय राहायचं नाही असं आव्हान करतो मी आपल्या सरांजीला घेतो जय हिंद जय महाराष्ट्र